महाराष्ट्रात पाऊस पुन्हा जोर पकडणार आहे असा इशारा देण्यात आला आहे. दिनांक 1 ते 6 सप्टेंबरपर्यंत विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण, पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. महाराष्ट्रासह देशभरात पावसाने चांगलंच तांडव केलं आहे. महाराष्ट्र, पश्चिम बंगाल, ओडिसा, बिहार आणि गुजरातमध्ये जोरदार पाऊस झाला आहे. मुसळधार पावसामुळे गुजरातची परिस्थिती अतिशय बिकट बनली होती. त्यात आता मोठं संकट म्हणजे नको व्हायचं तेच झालं. चक्रीवादळानं भयंकर रूप धारण करण्यास सुरुवात केली आहे. याचा परिणाम फार मोठा मोठा परिणाम होणार असल्याचे संकेत दाखवले जात आहेत. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, वर्धा, चंद्रपूर, अमरावती, वाशिम, यवतमाळ, अकोला, बुलढाणा, नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नाशिक, नंदुरबार, बीड, लातूर, कोल्हापूर, सांगली, पश्चिम सातारा, पुणे, घाटमाथा, अहमदनगर, उत्तर भाग येथे पावसाचा जोर राहणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. महाराष्ट्रासह देशभरात पावसाने वेग घेतला आहे. महाराष्ट्रात त्याचबरोबर पश्चिम बंगाल, ओडिसा, बिहार आणि गुजरातमध्ये जोरदार पाऊस झाला आहे. मुसळधार पावसामुळे गुजरातची परिस्थिती अतिशय बिकट बनली होती. अनेक नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आले होते. दुर्दैवाने मुसळधार पावसामुळे काही लोकांना जीव देखील गमावा लागला आहे. भारतीय हवामान खात्यानं एक गंभीर इशारा जारी केला असून मोठ्या संकटाचे संकेत दिले जात आहेत. अरबी समुद्रामध्ये आसन नावाचे चक्रीवादळ निर्माण होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. चक्रीवादळ शुक्रवारी कच्छ पाकिस्तान किनारपट्टीवर धडकू शकते असा इशारा देखील त्यांनी दिला आहे. ऑगस्ट महिन्यात अरबी समुद्रात चक्रीवादळ निर्माण झाल्यानं हवामान तज्ज्ञ आश्चर्यचकित झाले असून ही घटना दुर्मिळ मानली जात आहे. साधारणपणे मार्च एप्रिलमध्ये अरबी समुद्रात चक्रीवादळ तयार होतात. ऑगस्टमध्ये चक्रीवादळ सक्रिय होण्याची जवळपास 8 वर्षानंतरची ही पहिली वेळ असल्याचं हवामान विभागाने नमूद केलं आहे. आजपासून महाराष्ट्रातील काही भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. कोकणातील कोल्हापूर, सातारा, पुणे आणि रायगड जिल्ह्यात देखील ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर हवामान खात्यानं सतर्कतेचा इशारा देखील दिला आहे. याशिवाय बंगालच्या उपसागरात आणखी एक कमी दाबाचे क्षेत्र तयार झाल्याची माहिती देखील हवामान विभागाच्या वतीनं देण्यात आली आहे. या कमी दाबाच्या पट्ट्यामुळं आजपासून महाराष्ट्राच्या काही भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आलेली आहे.